हरिओम. नारायण मंत्र जपत हिंड तू जगात, कर्मयोगी ज्ञात्याचा ध्वज तुझ्या करात, कर्मयोगी ज्ञात्याचा ध्वज तुझ्या करात. देवाचे रम्य जगत भवती पसरले, प्रीतीचे मंगलमय रूप आगळे, प्रीतीमधी प्रीत भरुनी हिंड तू जगात, कर्मयोगी ज्ञात्याचा ध्वज तुझ्या करात, कर्मयोगी ज्ञात्याचा ध्वज तुझ्या करात. हसऱ्या या नंदनवनी मोद नांदतो, कण कण भगवंत बनून लहर लहरतो, लहरित त्या निरखित प्रभु हिंड तू जगात, कर्मयोगी ज्ञात्याचा ध्वज तुझ्या करात, कर्मयोगी ज्ञात्याचा ध्वज तुझ्या करात. लपुनी नाही हरी उघडा जगती राहतो, निर्माता संचालक साधक गती तो, पकडून ती अचूक गती हिंड तू जगात, कर्मयोगी ज्ञात्याचा ध्वज तुझ्या करात, कर्मयोगी ज्ञात्याचा ध्वज तुझ्या करात. डोळ्यावर पटल चढे मी पणातले, अंधत्वावरून लोक विसरती भले, अंजन त्या नयनी भरित हिंड तू जगात, कर्मयोगी ज्ञात्याचा ध्वज तुझ्या करात, कर्मयोगी ज्ञात्याचा ध्वज तुझ्या करात. पसरुनी बाहूस पुढे देव तिष्ठतो, भक्तीच्या अंगणात तोच भेटतो, दाखवित अंगण ते हिंड तू जगात, कर्मयोगी ज्ञात्याचा ध्वज तुझ्या करात, कर्मयोगी ज्ञात्याचा ध्वज तुझ्या करात. नारायण मंत्र जपत हिंड तू जगात, कर्मयोगी ज्ञात्याचा ध्वज तुझ्या करात, कर्मयोगी ज्ञात्याचा ध्वज तुझ्या करात, कर्मयोगी ज्ञात्याचा ध्वज तुझ्या करात. रामकृष्ण.